कृष्णा कोयनेचा सुपुत्र हा, क्रांतिकारी विचारांचा जननायक हा, कराड दक्षिणच्या परिवर्तनाला सज्ज, उत्तुंग कार्याचा खरा वारस हा.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
राजकारण आणि समाजकारणाच्या पटलावर दिग्गजांशी लढत देत आपलंच नाणं खणखणीत आहे हे अवघ्या जगासमोर सिद्ध करणं हे एखाद्या युद्धभूमीवरच्या रणसंग्रामा इतकंच अत्यंत अवघड काम, कारण यात आपला बळी जाण्याचाही धोका असतो. परंतु अनेक दिग्गजांना कृष्णा कोयनेचं पाणी पाजत अतुल्य आणि ऐतिहासिक अशी कामगिरी केली ती कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी. समाजसेवेचा ध्यास, सर्व स्तरातल्या जनतेशी संपर्क, मतदारसंघातल्या प्रश्नांची अचूक जाण आणि त्यासाठी तळमळीनं झटण्याची वृत्ती. आमदार डॉक्टर अतुल बाबांच्या व्यक्तिमत्वाचे हे पैलू एखाद्या हिऱ्यापेक्षाही कमी नाहीत. म्हणूनच आज ते केवळ जनतेतच नव्हे तर अगदी राज्यातल्या अत्यंत दिग्गज अशा नेतेमंडळींचेही लाडके आमदार आहेत. अर्थात याचं एकमेव कारण म्हणजे अतुल बाबांनी हा इतिहास घडवण्यासाठी केलेली प्रामाणिक मेहनत, सातत्यानं राखलेला संयम आणि जनसेवेला वाहून घेतलेला आपला प्रत्येक क्षण. क्रांतिकारी विचार आणि विकासाचा वारसा लाभलेले राज्यात जे काही हाताच्या बोटावर मोजण्याइतपत मतदारसंघ आहेत त्यात कराड दक्षिणचा समावेश होतो. या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याला साधनाही तशीच हवी, हे त्यावेळी मोठं आव्हान होतं. इथल्या संघर्षाकडं अवघ्या राज्याचं लक्ष लागून होतं, कारण मतदार केवळ इथला आमदार निवडणार नव्हते तर निवडणार होते या उत्तुंग परंपरेचा खरा वारस. अनेक वर्षांच्या साधनेनंतर अतुल बाबांनी हे शिवधनुष्य पेललं आणि जनतेनं त्यांना या ऐतिहासिक मतदारसंघाचा कर्तबगार वारस म्हणून निवडलं. अतुल बाबांच्या अभ्यासाची, कठोर परिश्रमाची आणि त्यांच्या राजकीय मुत्सद्देगिरीची ही जीत होती. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात, वाडी वस्तीवर, शहराच्या प्रत्येक चौकात भाजपचं कमळ फुलवण्याची किमया जी भल्या भल्यांना जमली नाही ती करून दाखवली फक्त आणि फक्त अतुल बाबांनी.
आमदार डॉक्टर अतुलबाबा हे व्यक्तिमत्वच वेगळं आहे. सत्ता असो किंवा नसो, सतत समाजाला मदत करणारं, विकास कामं उभारणारं, जनमानसात मिसळणारं, त्यांच्या अडचणी जाणून घेणारं आणि त्या सोडवणारं एक कार्यक्षम नेतृत्व. याचमुळं आज ते अगदी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यापासून भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचे अत्यंत निकटवर्ती बनले. ही जागा आणि हे प्रेम मिळवायला आयुष्य घालवायला लागतं, परंतु अतुलबाबांनी आपल्या समाजासाठी दिलेल्या योगदानामुळं आणि प्रचंड कार्यामुळं अल्पावधीत हे स्थान त्यांना मिळालं.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
विकासाची दुरदृष्टी असलेलं, तो उभारण्याची धमक असलेलं आणि अवघ्या कराड दक्षिणचा कायापालट करण्याचं सामर्थ्य असलेलं एक कर्तबगार नेतृत्व अतुल बाबांच्या रूपानं या मतदारसंघाला मिळालं. अतुल बाबांना मिळालेला जनाधार हा केवळ जनाधार नाही, तर जनतेनं त्यांच्यावर या मतदारसंघाच्या परंपरेचा सोपवलेला वारसा आहे. अत्यंत अभिमानानं आणि आत्मविश्वासानं त्यांनी तो हाती घेतला आहे. कोट्यावधींचा निधी आणून विकास कामांची उभारणी सुरू आहे. युवक, महिला, नोकरदार, कष्टकरी, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक यांच्यात अत्यंत समाधानाचं वातावरण आहे. कारण हा विकास केवळ कागदावर नाही, तर त्यांना प्रत्यक्ष पाहायला मिळतोय. विकासाच्या ध्यासानं आता अतुलबाबांची पावलं थांबत नाहीत. विधानसभेत अभ्यासपूर्ण प्रश्न मांडतानाही अतुलबाबांच्या रूपानं या मतदारसंघाची परंपरा आता एक पाऊल पुढे जात असल्याचं अधोरेखित होत आहे. हा इतिहास घडवणाऱ्या आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना कृष्णा कोयना काठच्या असंख्य चाहत्यांकडून वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. बाबा, तुम्ही आणखी मोठे व्हा. राज्याच्या राजकारणात आपल्याला महत्त्वाचं स्थान मिळावं हीच विधात्याचरणी आम्हा सर्वांची प्रार्थना.
जोश नवा ह्या उरी भिनू दे,
शेतकरी कष्टकऱ्यांचे आधारस्तंभ अतुल बाबा, उत्तुंग विकासाचे किमयागार अतुल बाबा, दाही दिशांना दुमदुमणारा आवाज अतुल बाबा, नव्या कराड दक्षिणचे शिल्पकार एकमेव अतुल बाबा, अतुल बाबा, अतुल बाबा.